नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी सराव प्रश्नपत्रिका क्रमांक नऊ पाहणार आहोत. तर मित्रांनो, वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक एक, जैन धर्माचे पहिले तीर्थकर कोण होते? आता मित्रांनो, जैन धर्म आपल्याला माहित आहे, तर त्या धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी काही व्यक्ती काम करत होत्या, त्यांना काय म्हटलं जायचं? तीर्थकर म्हटलं जायचं. आणि मित्रांनो, असे जैन धर्माचे एकूण चोवीस तीर्थकर झाले. ठीक आहे, मग यापैकी पहिले कोण होते? ऋषभदेव होते, म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, चोवीसावे होते महावीर, ज्यांनी जैन धर्माची स्थापना केली होती. ठीक आहे, चोवीसावे विचारलं तर कोण? महावीर. आणि पहिले कोण? ऋषभदेव. प्रश्न क्रमांक दोन, बहुजन हिताय बहुजन सुखाय ही कोणाची शिकवण आहे? मित्रांनो, गौतम बुद्ध आपल्याला माहित असतील. गौतम बुद्धांची शिकवण आहे बहुजन हिताय बहुजन सुखाय. ठीक आहे, तर गौतम बुद्ध मित्रांनो कोण होते? तर एक संत होते म्हणा, ज्यांचा जन्म नेपाळमधील शाक्य राजांचा राजपुत्र म्हणून झाला होता आणि नाव काय होतं? सिद्धार्थ होतं. ठीक आहे, आता कालखंड विचारला गेला तर इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट ते चारशे त्र्याऐंशी. ठीक आहे, आणि जन्म कोणत्या देशामध्ये झाला होता? नेपाळमध्ये. कोणत्या ठिकाणी? लुंबिनी या ठिकाणी. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन बी बुद्ध. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तीन, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? आता मित्रांनो, काल छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण साजरी केली. तर मित्रांनो, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म पुण्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन बी शिवनेरी. तर मित्रांनो, त्यांचा मृत्यू कधी झाला होता? तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला रायगडावर. ठीक आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक चार, गुलामगिरी हा ग्रंथ कोणी लिहिला? आता मित्रांनो, महात्मा फुले यांनी अठराशे त्र्याहत्तर ला गुलामगिरी हा ग्रंथ लिहून त्यामधून त्यावेळच्या रूढी परंपरावर टीका केली होती. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन बी महात्मा फुले, महात्मा ज्योतिबा फुले, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक पाच, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर येथे कोणत्या दिवशी बौद्ध धर्म स्वीकारला? मित्रांनो, हा तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाशिकमधील येवला या ठिकाणी एका सभेमध्ये हिंदू धर्माचा त्याग करत असल्याची घोषणा केली होती आणि त्यामुळे त्यानंतर त्यांना खूप साऱ्या धर्मांनी आपल्या धर्मात येण्याची विनंती केली होती आणि त्यासाठीच त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी नागपूर या ठिकाणावरून बौद्ध धर्म स्वीकारला होता. म्हणजे ऑप्शन सी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन हे आपलं उत्तर असणार आहे. ठिकाण कोणतं होतं? नागपूर होतं. आणि मित्रांनो, या मैदानाला काय म्हटलं जातं? दीक्षाभूमी असं देखील म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक सहा, सुधारक हे साप्ताहिक कोणी सुरू केले? आता मित्रांनो सुधारक हे साप्ताहिक आहे ते अठराशे अठ्ठ्याऐंशी ला गोपाल गणेश आगरकर यांनी सुरू केलं होतं. म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. आणि मित्रांनो त्यामुळेच त्यांना काय म्हटलं जातं? सुधारक हे टोपण नाव गोपाल गणेश आगरकर यांना पडलेलं आहे. ठीक आहे. त्या अगोदर मित्रांनो त्यांनी अठराशे त्र्याहत्तर रोजी स्थापन झालेल्या लोकमान्य टिळकांच्या केसरीमध्ये संपादक पदाचं काम केलं होतं आणि अठराशे सत्त्याऐंशी ला त्यांनी ते काम सोडलं आणि अठराशे अठ्ठ्याऐंशी ला स्वतःचं सुधारक हे वृत्तपत्र सुरू केलं होतं. आणि मित्रांनो हे वृत्तपत्र आहे ते पुणे या ठिकाणी मराठी भाषेतून प्रसिद्ध होत होतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सात, राजर्षी शाहू महाराजांचे मूळ नाव काय होते? मित्रांनो राजर्षी शाहू महाराज किंवा त्यांना छत्रपती शाहू महाराज, कोल्हापूरचे शाहू किंवा चौथे शाहू या नावाने देखील ओळखलं जातं. तर मित्रांनो हे कोल्हापूर संस्थानचे पहिले छत्रपती होते आणि यांचा जन्म आहे तो सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी घाटगे घराण्यात झाला होता आणि मूळ नाव होतं यशवंतराव. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन ए यशवंतराव. ठीक आहे, यशवंतराव जयसिंगराव घाटगे. ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो लवकरच आपल्या चॅनलवर पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नपत्रिका संच अत्यंत माफक दरात उपलब्ध करून दिला जातील, जे प्रश्न पोलीस भरतीच्या पॅटर्नवर आणि पोलीस भरतीसाठी अत्यंत आवश्यक अशा प्रकारचे असतील. तर मित्रांनो यामध्ये आपल्याला दहा प्रश्नपत्रिका सामान्य मिळतील, त्याचबरोबर दोन प्रश्नपत्रिका ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरला आहे त्या संबंधी मिळतील. म्हणजे अशा एकूण बारा प्रश्नपत्रिका आपल्याला अत्यंत कमी किमतीमध्ये मिळतील आणि या सर्वांवर आपलं काम सुरू आहे. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आमच्याकडे लवकरात लवकर नोंदणी करा. म्हणजे आमच्याकडे जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर आम्ही त्यासाठी लवकरात लवकर प्रश्नपत्रिका तयार करू. आणि त्यासाठी काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये एक गुगल फॉर्म दिलेला आहे, त्यावरून तो फॉर्म भरून आम्हाला आपला जिल्हा कळवायचा आहे किंवा टेलिग्राम किंवा व्हॉट्सअपद्वारे देखील तुम्ही आम्हाला आपला जिल्हा सांगू शकता. प्रश्न क्रमांक आठ, महात्मा फुले यांनी हंटर कमिशन समोर कोणत्या विषयासंदर्भात साक्ष दिली? या ठिकाणी चुकून सात झालेला आहे. तर मित्रांनो महात्मा फुले यांनी अठराशे ब्याऐंशी साली अठराशे ब्याऐंशी साली भारतामध्ये शिक्षणाविषयी अभ्यास करण्यासाठी आणि तरतुदी करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या हंटर कमिशन समोर साक्ष दिली होती. आणि मित्रांनो त्यावेळी त्यांनी काय शिफारस केली होती की प्राथमिक शिक्षण मोफत, सार्वजनिक शिक्षण सक्तीचं केलं जावं, त्याचबरोबर बारा वर्षाखालील मुला मुलींना प्राथमिक आणि यांनी काय मागणी केली होती मित्रांनो, प्राथमिक शिक्षण बारा वर्षाखालील मुला मुलींना मोफत व सक्तीचं करावं, त्याचबरोबर शिक्षक वर्ग हा प्रशिक्षित असावा, या प्रकारची मागणी केली होती. कोणी केली होती? महात्मा फुले यांनी हंटर कमिशन समोर. किती साली? अठराशे ब्याऐंशी साली. आणि म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन बी शिक्षण. प्रश्न क्रमांक नऊ, महाराष्ट्रात जिल्हा परिषद व पंचायत समिती कायदा कोणत्या समितीनुसार अस्तित्वात आला? आता मित्रांनो महाराष्ट्रामध्ये पंचायत राज संबंधित तरतुदी करण्यासाठी एक समिती नेमण्यात आली होती आणि त्या समितीचं नाव होतं वसंतराव नाईक समिती, जी बावीस जून एकोणीसशे साठ रोजी नेमण्यात आली होती आणि यांच्या शिफारशीनुसार महाराष्ट्रामध्ये त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था स्वीकारली गेली होती. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन सी वसंतराव नाईक समितीच्या शिफारशीनुसार महाराष्ट्रामध्ये त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था स्वीकारली गेली. म्हणजे यामध्ये जिल्हा स्तर, तालुका स्तर आणि ग्रामस्तर असे तीन स्तर असतील. प्रश्न क्रमांक दहा, रेड क्रॉस या संस्थेचे मुख्यालय कोठे आहे? आता मित्रांनो, रेड क्रॉस ही आरोग्य सेवा पुरवणारी किंवा त्यासाठी कार्य करणारी संस्था आहे. त्याला रेड क्रॉस किंवा रेड क्रेसेंट ऑर्गनायझेशन किंवा मुवमेंट असं देखील म्हटलं जातं. तर मित्रांनो, ही संस्था आहे ती अठराशे त्रेसष्ट साली सुरुवातीला स्थापन करण्यात आली होती आणि पुढे तिचं पुनरुज्जीवन एकोणीसशे एकोणीस साली करण्यात आलं होतं आणि याचं मुख्यालय आहे ते स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा या ठिकाणी आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन ए जिनिव्हा. देश विचारला तर कोणता? स्वित्झर्लंड. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अकरा, सानगडी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, सानगडी किल्ला आहे तो भंडारा जिल्ह्यातील साकोली या तालुक्यामध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन डी भंडारा. आणि मित्रांनो, हे जे ठिकाण आहे, हा किल्ला आहे तो नॅशनल हायवे क्रमांक तीनशे त्रेपन्न सी च्या काठावर आहे किंवा जवळ आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बारा, इंडिया अर्थात भारत हा राज्यांचा संघ असेल असे भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमामध्ये नमूद करण्यात आले आहे? मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या भाग एक मध्ये कलम एक ते चार दरम्यान भारताचं संघराज्य स्वरूप दिलेलं आहे. यामध्ये पहिलं कलम काय म्हणतं? भारत हा एक राज्यांचा संघ असेल, म्हणजेच ऑप्शन ए कलम एक मध्ये अशी तरतूद आहे. तर मित्रांनो, कलम दोन मध्ये काय आहे? नवीन राज्य दाखल करून घेण्यासंबंधी, कलम तीन मध्ये नवीन राज्याची स्थापना, निर्मिती किंवा क्षेत्रफळ नावात बदल आणि कलम चार मध्ये काय आहे? दोन आणि तीन मधील तरतुदींसाठी आवश्यक तो बदल परिशिष्ट एक आणि चार मध्ये केला जाऊ शकतो. यासंबंधी हे कलम आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी यांची नवीन हवाई दल प्रमुख म्हणून निवड झाली आहे. मित्रांनो, सध्या व्ही आर चौधरी यांनी एस के भदौरिया यांची जागा घेतलेली आहे. म्हणजेच आपलं उत्तर काय असेल? Option C V R Chaudhari. ठीक आहे. यांच्या आधी कोण होतं? एस के भदौरिया होते. आता कोण आहेत? व्ही आर चौधरी आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा, भंडारा जिल्ह्याचे स्त्री पुरुष लिंगगुणोत्तर किती आहे? मित्रांनो, आता सुरुवातीला भारताचं पाहूया. भारताचं लिंगगुणोत्तर किती आहे? भारताचं आहे नऊशे त्रेचाळीस. ठीक आहे. महाराष्ट्राचं किती आहे? नऊशे एकोणतीस. आणि भंडारा जिल्ह्याचं स्पेसिफिक किती आहे? नऊशे ब्याऐंशी. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन ए नऊशे ब्याऐंशी. महाराष्ट्र लक्षात ठेवा नऊशे एकोणतीस आणि भारताचं नऊशे त्रेचाळीस. ठीक आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी पहा आणखी एक सूचना आहे. आपण पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी आपल्या टेलिग्राम चॅनलवर डेली एम सी क्यू ची क्विज घेत असतो, ज्यामध्ये आपल्याला प्रश्नोत्तर न बघता सोडवता येतात. त्याचबरोबर ते सोडवल्यानंतर आपल्याला त्याचं उत्तर देखील पाहायला मिळतं. या प्रकारचा प्रश्न असतो आणि त्याचं उत्तर दिल्यानंतर जर उत्तर चुकलं असेल तर वर त्याचं स्पष्टीकरण येतं किंवा त्याचं उत्तर बरोबर जरी असेल तर त्याचं स्पष्टीकरण असण्यासाठी या बल्बच्या चिन्हावर क्लिक केलं की आपल्याला या प्रकारे याचं स्पष्टीकरण पाहायला मिळतं. तर मित्रांनो, या क्विजमध्ये सहभागी होण्यासाठी काय करायचं आहे? डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. लिंक कुठे आहे? डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, मँगनीज शुद्धीकरण कारखाना भंडारा जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? मित्रांनो, भंडारा जिल्ह्यामध्ये तुमसर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मँगनीज आढळतं आणि त्यामुळेच तुमस तुमसर या ठिकाणीच मँगनीज शुद्धीकरण कारखाना स्थापन झालेलं आहे किंवा आहे. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर असेल तुमसर. प्रश्न क्रमांक सोळा, अ वीज गेली ब घरात दिवा लावला, संयुक्त वाक्य तयार करा. मित्रांनो संयुक्त वाक्य कधी असतं? जेव्हा दोन प्रधान वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडली जातात तेव्हा काय असतं? संयुक्त वाक्य असतं. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय कोणते आहेत? तर मित्रांनो यामध्ये समुच्चय बोधक असतं आणि या ठिकाणी पहा मग कोणतं आलं पाहिजे? आणि किंवा व आलं पाहिजे. ठीक आहे, मग या ठिकाणी वीज गेली आणि घरात दिवा लावला, या ठिकाणी आणि हे समुच्चय बोधक अव्यय आलं, म्हणजे कोणतं आलं? प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय आलं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन ए वीज गेली आणि घरात दिवा लावला हे संयुक्त वाक्य आहे. जर तर वापरलं गेल्यामुळे हे मिश्र वाक्य बनलं, जेव्हा तेव्हामुळे मिश्र वाक्य बनलं आणि या ठिकाणी म्हणून मुळे देखील हे मिश्र वाक्य बनतंय. ठीक आहे, प्रश्न क्रमांक सतरा, पुढील वाक्प्रचाराचा योग्य पर्याय निवडा. न्यूनगंड असणे. मित्रांनो न्यूनगंड असणे म्हणजे काय? स्वतःला कमी वाटणे किंवा कमी पाहून किंवा कमीपणाची भावना असणे, म्हणजेच ऑप्शन एक कमीपणाची भावना असणे हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक अठरा, आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी यातील अलंकार ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, आग सोमेश्वरी लागलेली आहे परंतु बंब रामेश्वरीला आग विझवायला गेलेला आहे, म्हणजे या ठिकाणी काय दिसते आपल्याला? आता एखाद्या गोष्टीचं कारण एका ठिकाणी आहे आणि कार्य दुसऱ्या ठिकाणी केलं जात असेल तर त्या ठिकाणी काय होतं? असंगती हा अलंकार असतो. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आग एका ठिकाणी लागलेली आहे आणि विझवायचं काम दुसऱ्या ठिकाणी सुरू आहे, तर याला काय म्हटलं जाईल? असंगती म्हटलं जाईल. म्हणून ऑप्शन सी आपलं उत्तर आहे. रूपक म्हणजे काय मित्रांनो? उपमेय आणि उपमान हे वेगवेगळे नसून एकच आहेत आणि एकरूप आहेत, असं ज्या ठिकाणी असतं त्या ठिकाणी रूपक हा अलंकार असतो. विरोध विरोधाभास म्हणजे काय? जेव्हा बोलताना विरोध न करता केवळ विरोधाचा आभास घडवला जातो तेव्हा त्याला काय म्हणायचं? विरोधाभास म्हणायचं. आणि व्याजोक्ती म्हणजे काय? तर जेव्हा एखाद्या गोष्टीचं खरं कारण लपवून दुसरं कारण देण्याचा प्रयत्न केला जातो तेव्हा त्याला काय म्हणायचं? व्याजोक्ती अलंकार म्हणायचं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक एकोणीस, पुढीलपैकी देशी शब्द ओळखा. कंबर, सौदागर, फणस, ट्रेन. आता मित्रांनो या ठिकाणी देशी शब्द कंबर आलेला आहे, म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक वीस, गटात न बसणारा शब्द ओळखा. दलाल, भाकरी, चटणी, चपाती. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, भाकरी, चटणी, चपाती हे तिन्ही शब्द आहेत ते मराठी भाषेतील आहेत, तर दलाल हा शब्द आहे तो मित्रांनो आपल्याला गुजराती भाषेतून आलेला पाहायला मिळतो, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन ए दलाल हा गटात बसत नाही. प्रश्न क्रमांक एकवीस, पुढील सामासिक शब्दाचा विग्रह ओळखा. चराचर. मित्रांनो चराचरचा विग्रह कसा होणार आहे? तर या ठिकाणी चर म्हणजे काय? तर हालचाल करू शकणारा किंवा एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकणारा, आणि अचर म्हणजे काय? दुसऱ्या ठिकाणी न जाऊ शकणारा किंवा जागा सोडू न शकणारा. म्हणजे या ठिकाणी चर आणि अचर या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे या ठिकाणी द्वंद्व समास आहे आणि विग्रह कसा होतो? चर आणि अचर असा होतो, म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर असेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बावीस, आमंत्रितच्या विरुद्ध शब्द कोणता? आता बाळांनो या ठिकाणी पहा, आमंत्रित म्हणजे काय? बोलावलेला किंवा निमंत्रण नसलेला, त्याच्या विरुद्ध कोणता असेल? आगंतुक, ज्याला बोलावलं नाही असा, म्हणजे ऑप्शन डी आगंतुक आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तेवीस, हाजीर तो वजीर या म्हणीचा अर्थ ओळखा. आता बाळांनो हाजीर तो वजीर म्हणजे काय? जो हजर आहे त्यालाच फायदा होणार, त्यालाच लाभ होणार किंवा त्याचा पहिला नंबर लागणार, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन बी जो वेळेला हजर असतो त्याचा फायदा होतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, व्याकरणामध्ये लिंग याचा अर्थ काय असतो? मित्रांनो लिंग म्हणजे काय? तर एखाद्या व्यक्तीसंबंधी खूण असते. ठीक आहे, की हा व्यक्ती पुरुष आहे स्त्री आहे या संबंधित खूण असते, म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन डी खूण किंवा चिन्ह. प्रश्न क्रमांक पंचवीस, आमचा आनंद चौपटीने वाढला विशेषणाचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी विशेषण कोणता आलेला आहे? चौपट हे विशेषण आलेलं आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे? एकपट, दुप्पट, तिप्पट, चौपट, दहापट हे काय आहेत? आवृत्तीवाचक विशेषण आहेत. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन बी आवृत्तीवाचक विशेषण आलेलं आहे चौपट. प्रश्न क्रमांक सव्वीस, पुढीलपैकी मात्रावृत्त ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, ज्या वृत्ताचा संदर्भ लावताना किंवा ओळखताना मात्रावरून ते ओळखलं जातं त्याला मात्रावृत्त म्हटलं जातं. तर या ठिकाणी प्रणय प्रभा हे मात्रावृत्त आलेलं आहे, म्हणून ऑप्शन सी आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो यामध्ये काय असतं तर पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या तीन चरणामध्ये सोळा मात्रा असतात आणि शेवटच्या चौथ्या चरणामध्ये चौदा मात्रा असतात. यावरून ते यावरून हे वृत्त ओळखतो सॉरी यावरून हे वृत्त ओळखता येतं. प्रश्न क्रमांक सत्तावीस, अर्ज, इनाम, मेहनत, मालक इत्यादी शब्दांची परकीय भाषा कोणती? मित्रांनो अर्ज, इनाम, मेहनत, मालक हे शब्द आहेत ते अरबी भाषेतून मराठीमध्ये आलेले आहेत, म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर आहे. त्यासोबत इतर शब्द कोणते आहेत? जाहीर, मंजूर, शाहीर, साहेब, मोहताज, नक्कल, जबाब, उर्फ, पैज, मजबूत, शहर, नजर, खर्च, मनोरा, वाद, मदत, बदल हे सर्व शब्द आहेत ते अरबी भाषेतून मराठीमध्ये आलेले आहेत. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, लोचन या शब्दाला समानार्थी शब्द काय? बाळांनो लोचन म्हणजे काय? डोळे. आणि डोळ्याला या ठिकाणी पर्यायामध्ये कोणता शब्द आलेला आहे? नयन आलेला आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन बी नयन. ठीक आहे, या ठिकाणी चुकून थ झालेला आहे पण हे नयन आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, देव नाही असे मानणाऱ्या व्यक्तीस काय शब्द आहे? मित्रांनो देवाला न मानणारा नास्तिक, देवाला मानणारा आस्तिक, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन डी नास्तिक. तर मित्रांनो देवाला मानणारा आस्तिक असतो आणि देवाला न मानणारा नास्तिक असतो. त्याचबरोबर कृतज्ञ म्हणजे काय? केलेले उपकाराची जाण असणारा, आणि कृतज्ञ म्हणजे काय? केलेले उपकार विसरणारा. प्रश्न क्रमांक तीस, जिंकू किंवा मरू भारताच्या शत्रूला उद्ध्वस्त करू या वाक्यामध्ये कोणता रस आहे? मित्रांनो यामध्ये शौर्य पराक्रम दाखवलेला आहे, म्हणजे या ठिकाणी कोणता रस असणार आहे? वीर रस असणार आहे, म्हणजेच ऑप्शन ए आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, एकूण रस किती आहेत? नऊ रस आहेत.
प्रश्न क्रमांक एकतीस, तीन रस्ते एकवटतात त्या जागेला काय म्हणतात? मित्रांनो तीन रस्ते एका जागी आले तर त्याला काय म्हणायचं? तिठा म्हणायचं. ठीक आहे, ऑप्शन ए आपलं उत्तर असेल. तर चार रस्ते एकत्र आले तर त्याला चौक म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक बत्तीस, शिपायाकडून चोर पकडला गेला या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, आपण प्रयोग ओळखताना काय करत होतो तर क्रियापद कोणतं, कर्ता कोणता आणि कर्म कोणतं ते पाहतो. ठीक आहे, त्यानंतर काय करतो, कर्त्याचं लिंग किंवा वचन बदलून पाहतो क्रियापदाचं रूप बदलतंय का. तसं नाही झालं तर कर्माचं लिंग आणि वचन बदलून पाहतो क्रियापदाचं रूप बदलतंय का. तर मित्रांनो या दोन्हीनुसार आपण ते ठरवतो. मग मित्रांनो जर कर्त्याच्या लिंग वचनानुसार क्रियापदाचं रूप बदललं तर कर्तरी प्रयोग, कर्माच्या लिंग वचनानुसार बदललं तर कर्मणी प्रयोग, आणि दोन्हीनुसार बदललं नाही तर भावे प्रयोग. मग आता या वाक्यामध्ये पहा, कर्ता कोणता आहे? शिपायाकडून, चोर कर्म आहे आणि गेला हे काय क्रियापद आहे. मग या ठिकाणी पहा, शिपायाकडून एक वचन आहे, याचा अनेक वचन करूया शिपायांकडून. मग शिपायाकडून चोर पकडला गेला आणि शिपायांकडून चोर पकडला गेला, गेला हे क्रियापद असं आहेच राहतंय, म्हणजे या ठिकाणी कर्तरी प्रयोग तर नाहीये. मग या ठिकाणी चोरचं एक वचन अनेक वचन करून पाहूया, एक चोर आणि अनेक चोर असतं. मग शिपायाकडून चोर पकडला गेला, तसेच अनेक वचन असेल तर शिपायांकडून चोर पकडले गेले. मग या ठिकाणी गेलाचं काय होतं, गेले होतं, म्हणजे क्रियापदामध्ये कर्माच्या लिंगवचनानुसार बदल होतोय, म्हणून या ठिकाणी कर्मणी प्रयोग असेल, म्हणजेच ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो याच्या पुढे जाऊन जर विचारलं तर हा कोणत्या प्रकारचा कर्मणी प्रयोग आहे, तर याची रचना पहा इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस सारखी आहे, आणि जेव्हा इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस सारखी रचना असेल तेव्हा त्या ठिकाणी नवीन कर्मणी प्रयोग असेल. ठीक आहे, असं देखील आपलं उत्तर येऊ शकलं असतं. प्रश्न क्रमांक तेहतीस, स्वरांच्या बाबतीत अयोग्य विधान ओळखा. मित्रांनो स्वर म्हणजे उच्चार करणे, बरोबर आहे. स्वर म्हणजे आवाज काढणे, उच्चार करणे, ध्वनी करणे. स्वर म्हणजे नुसतेच सूर, हे देखील बरोबर आहे. तर या ठिकाणी स्वराच्या वेळी स्वर उच्चार करताना हवेचा मार्ग अडवला नसून मोकळा केला जातो. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी विधान सी हे अयोग्य आहे, म्हणजे विधान सी हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, घोडा जलद पळतो या वाक्यातील जलद या शब्दाची शब्दार्थी ओळखा. मित्रांनो या ठिकाणी पहा, घोडा जलद पळतो या ठिकाणी घोडा कसा पळतो विचारलं तर जलद हे उत्तर येईल. मग या ठिकाणी जलद हे काय आलेलं आहे, क्रियाविशेषण अव्यय आलेलं आहे, म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर असेल. या ठिकाणी जलद हा शब्द काय दाखवतोय, पळण्याची क्रिया दाखवतोय, म्हणून या ठिकाणी क्रियाविशेषण अव्यय आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, दोन संख्यांचा गुणाकार एक हजार चारशे चाळीस आहे, त्यांचा मसावी बारा आहे तर लसावी किती? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, दोन संख्यांचा गुणाकार आणि मसावी आपल्याला दिलेला आहे. मग आता मित्रांनो या ठिकाणी दोन संख्यांचा गुणाकार असतो तो काय असतो लक्षात ठेवा, दोन संख्यांचा गुणाकार आहे तो त्या दोन संख्यांच्या लसावी आणि मसावीच्या गुणाकारा इतका असतो. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, दोन संख्यांचा गुणाकार एक हजार चारशे चाळीस आहे. ठीक आहे, आणि त्याचा मसावी आपल्याला दिलेला आहे किती, बारा आहे आणि लसावी एक्स मानूया. ठीक आहे, मग एक्स बरोबर काय येईल, एक हजार चारशे चाळीस भागिले बारा. मग या ठिकाणी बारा एके बारा, बारा दुने चोवीस आणि शून्य म्हणजे एकशे वीस, म्हणजे त्याचा लसावी किती आला? एकशे वीस आला. ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. एक गोष्ट लक्षात ठेवायची की ज्या दोन संख्यांचा लसावी मसावी आहे आपल्याकडं त्या दोन सॉरी त्या दोन संख्यांचा गुणाकार हा त्या दोन संख्यांच्या लसावी आणि मसावीच्या गुणाकारा इतका असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, मीना जवळील एक हजार तीनशे रुपये रक्कम दहा टक्के दराने किती वर्षात चार पट होईल? आता मित्रांनो या ठिकाणी रक्कम दिलेली आहे एक हजार तीनशे, दर दिलेला आहे दहा टक्के आणि आपल्याला वर्ष काढायचे आहे. ठीक आहे. मग या ठिकाणी व्याज किती व्हायला पाहिजे? मग आता या ठिकाणी मुद्दल आहे ते चार पट होतंय. ठीक आहे. मग या ठिकाणी व्याज किती पाहिजे? तर तेराशेच्या तीन पट व्याज पाहिजे. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी व्याज किती होणार आहे? तेराशे गुणिले तीन बरोबर तीन हजार नऊशे रुपये व्याज असेल तर तेराशेचे चार पट होईल. ठीक आहे. सरळ व्याज बरोबर मदक भागिले शंभर, सरळ व्याज आपल्याला दिलेलं आहे तीन हजार नऊशे, मुद्दल किती एक हजार तीनशे म्हणजे म एक हजार तीनशे गुणिले द दहा टक्के गुणिले कालावधी आपल्याकडे नाहीये म्हणून आपण काय करायचं आहे एक्स मानायचा आहे. ठीक आहे. भागिले शंभर. या फॉर्म्युलामध्ये वापरा आता किमती, शून्यला शून्य गेला, शून्यला शून्य गेला, किती राहिलं तीन हजार नऊशे बरोबर तेरा गुणिले दहा गुणिले एक्स म्हणजेच तीन हजार नऊशे बरोबर एकशे तीस गुणिले एक्स. मग एक्सची किंमत करायला काय करायला लागेल, एकशे तीस आहे ते फिरून इकडे जाईल आणि भागिले होईल, म्हणजेच एक्स बरोबर तीन हजार नऊशे भागिले किती एकशे तीस, शून्यला शून्य गेला, तेरा त्रिक एकोणचाळीस म्हणजेच एक्स बरोबर किती आलं तीस आलं. ठीक आहे. एक्स बरोबर तीस म्हणजेच कालावधी किती आहे तीस वर्ष, मग तीस वर्षामध्ये तेराशे रुपयाचे किती होतील पाच हजार दोनशे रुपये होतील. ठीक आहे. ऑप्शन ए आपलं उत्तर असेल, तीस वर्ष कालावधी लागेल. प्रश्न क्रमांक सदतीस, खालीलपैकी कोणत्या संख्येला नऊने पूर्ण भाग जात नाही? मित्रांनो भागाकार करून पाहायचा आहे आणि उत्तर काढायचं आहे. या ठिकाणी पहा नऊशे झाला पूर्ण भाग जात नाही, ऑप्शन डी आपलं उत्तर असणार आहे. साधा भागाकार करायचा आहे आणि पूर्ण भाग जात नसेल तर उत्तर लिहायचं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, दहा विद्यार्थी दहा प्रकल्प दहा दिवसात पूर्ण करतात तर एक प्रकल्प एक विद्यार्थी किती दिवसात पूर्ण करेल? आता मित्रांनो दहा विद्यार्थ्यांना दहा प्रकल्प पूर्ण करण्यास दहा दिवस लागतात. ठीक आहे. म्हणजे एक विद्यार्थी आहे तो दहा दिवसामध्ये एक प्रकल्प पूर्ण करतोय, म्हणजे त्या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल, एक विद्यार्थी एक प्रकल्प आहे तो दहा दिवसामध्ये पूर्ण करेल, ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, चौरसाची परिमिती चौऱ्याऐंशी सेमी आहे तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ किती असेल? आता मित्रांनो चौरसाच्या परिमिती सूत्र काय आहे, चार गुणिले बाजू. मग या ठिकाणी आपल्याला बाजू काढायची तर काय करायला लागेल, परिमिती भागिले चार केलं पाहिजे, म्हणजेच चौरसाची बाजू बरोबर परिमिती चौऱ्याऐंशी भागिले चार किती आलं एकवीस. एकवीस काय झालं बाजू झाली. मग चौरस क्षेत्रफळ बरोबर काय असतं, सूत्र काय आहे, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग म्हणजेच एकवीसचा वर्ग किती येतो चारशे एक्केचाळीस, म्हणजेच ऑप्शन ए चारशे एक्केचाळीस चौरस सेंटीमीटर हे आपलं उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक चाळीस, सातचा वर्ग आणि तेराचा घन यांची बेरीज किती? आता मित्रांनो सातचा वर्ग आपल्याला माहित आहे एकोणपन्नास, तेराचा घन माहित आहे का? माहित नसेल तरी काय करायचं, तेरा गुणिले तेरा गुणिले तेरा किंवा एकशे एकोणसत्तर म्हणजे तेराचा वर्ग गुणिले तेरा करायचं, आपल्याला घन मिळेल. तेराचा घन किती येतो? एकोणपन्नास अधिक दोन हजार एकशे सत्त्याण्णव. बेरीज किती होणार आहे? दोन हजार दोनशे सेहेचाळीस, म्हणजेच ऑप्शन डी आपलं उत्तर असणार आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, एका वर्तुळाची त्रिज्या सात सेमी असल्यास त्याचे क्षेत्रफळ किती असेल? आता मित्रांनो त्रिज्या सात सेमी आहे, क्षेत्रफळ काढायचं आहे. वर्तुळ क्षेत्रफळ सूत्र काय असतं? पाय आर वर्ग. वर्तुळ क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग, पायची किंमत किती? तीन पॉईंट चौदा गुणिले आर किती आहे या ठिकाणी? सात आहे, सातचा वर्ग. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा सोडून पाहायचं, मग सातचा वर्ग किती? एकोणपन्नास गुणिले तीन पॉईंट चौदा हे आपलं उत्तर असणार आहे. मग किती येते उत्तर? एकशे त्रेपन्न पॉईंट शहाऐंशी येते. एकशे त्रेपन्न पॉईंट शहाऐंशी आहे का या ठिकाणी? एकशे त्रेपन्न पॉईंट शहाऐंशी म्हणजेच काय एकशे चोपन्न चौरस सेंटीमीटर असं आपण म्हणू शकतो, म्हणजेच ऑप्शन ए आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, एका वर्गातील एकोणचाळीस मुलांचे सरासरी वय सतरा वर्षे आहे, त्यात वर्गशिक्षकाचे वय मिळवल्यास त्यांच्या वयाचे सरासरी अठरा वर्षे होते, तर वर्गशिक्षकाचे वय किती? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, एकोणचाळीस जणांचं सरासरी वय सतरा आहे, म्हणजे एकूण वय किती आहे? एकोणचाळीस गुणिले सतरा एकूण वय होणार आहे. एकूण वय किती झालं मग? एकोणचाळीस गुणिले सतरा बरोबर सहाशे त्रेसष्ट. आता मित्रांनो शिक्षकाचं वय मिळवलं म्हणजे एकूण चाळीस जणांचं वय झालं, गुणिले किती? वय किती आहे सरासरी? अठरा, म्हणजे चाळीस गुणिले अठरा बरोबर काय होणार आहे? शिक्षकांसहित वय होणार आहे, म्हणजेच चाळीस गुणिले अठरा बरोबर सातशे वीस. आता मित्रांनो या ठिकाणी काय झालेलं आहे, यामध्ये शिक्षकाशिवाय वजन आहे, सॉरी यामध्ये शिक्षकाशिवाय वय आहे आणि यामध्ये शिक्षकासहित वय आहे. मग या ठिकाणी शिक्षकाचं वय काढायचं असेल तर काय करावं लागेल, सातशे वीस मधून सहाशे त्रेसष्ट वजा करायचं, म्हणजे आपल्याला शिक्षकाचं वय मिळेल. किती येतं? सातशे वीस वजा सहाशे त्रेसष्ट बरोबर सत्तावन्न, म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, पंचवीस गुणिले तीन वजा सत्तर वजा बारा. आता मित्रांनो या ठिकाणी बॉडमास रूल वापरायचाच आहे. पहिल्यांदा कंस, नंतर भागाकार, नंतर बेरीज, नंतर वजाबाकी. मग या ठिकाणी पहा पंचवीस गुणिले तीन पंच्याहत्तर वजा सत्तर वजा बारा किती येतं? सत्तर वजा बारा बरोबर अठ्ठावन्न. ठीक आहे, म्हणजेच पंच्याहत्तर वजा अठ्ठावन्न हे आपलं उत्तर असणार आहे. किती येतं पंच्याहत्तर वजा अठ्ठावन्न? पंधरातनं आठ गेलं सात आणि सहातनं पाच गेला एक, सतरा, म्हणजेच ऑप्शन बी आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, भाऊ व बहीण यांच्या वयाचे गुणोत्तर एकास तीन आहे. बहिणीचे वय तीस वर्षे असेल तर भावाचे वय किती? आता मित्रांनो गुणोत्तर पहा, एकास तीन म्हणजे एकशे तीन बरोबर भावाचं वय किती आहे? एक आहे, मुलीचं वय तीन आहे, बहिणीचं वय तीन आहे. मग या ठिकाणी भावासाठी काय करूया, एक्स मानूया, बहिणीचं वय दिलेलं आहे किती आहे? तीस. यामध्ये सोडवा. आता एक्सची किंमत काढण्यासाठी काय करावं लागेल, तीस इकडे जाईल गुणाकारामध्ये, म्हणजेच एक्स बरोबर तीस भागिले तीन किती आलं? दहा. म्हणजेच एक्स बरोबर दहा आलं, म्हणजेच भावाचं वय किती आहे? एक्स आहे, म्हणजेच दहा आहे. ऑप्शन सी आपलं उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, पंचवीस पंच्याहत्तर शंभर या संख्येचा लसावी काढा. मित्रांनो लसावी म्हणजे काय, अशी लहानात लहान संख्या ज्या संख्येला या तिन्ही संख्यांनी भाग जाईल. मग या ठिकाणी पहा पंचवीस गुणिले बारा, पंचवीस गुणिले बारा तीनशे, पंच्याहत्तर गुणिले चार तीनशे, शंभर गुणिले तीन तीनशे, म्हणजे तीनला म्हणजे तीनशेला या तिन्ही संख्येने भाग जातो आणि ही लहानात लहान आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन ए तीनशे हा पंचवीस पंच्याहत्तर आणि शंभरचा लसावी आहे. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, संजयचा पगार दहा टक्क्यांनी कमी केला, पुन्हा काही दिवसांनी पगार दहा टक्के घट केली तर त्याच्या मूळ पगारात शेकडा किती घट झाली. तर मित्रांनो या ठिकाणी पहा सुरुवातीला पगार किती होता समजूया आपण, शंभर होता, दहा टक्के घट केली म्हणजे दहा रुपये कमी केले किती झाला, नव्वद झाला. ठीक आहे, आता मित्रांनो नव्वद मध्ये देखील दहा टक्के घट झाली म्हणजेच नव्वद दहा टक्के किती, नऊ, म्हणजे नव्वद वजा नऊ, ठीक आहे, म्हणजे किती झाला नव्वद वजा नऊ एक्क्याऐंशी, म्हणजे एकूण घट किती झालेली आहे शंभर वजा एक्क्याऐंशी, म्हणजेच शंभर वजा एक्क्याऐंशी बरोबर किती एकोणीस रुपये, एकोणीस रुपये घट झाली म्हणजेच एकोणीसशे शंभरचे किती टक्के आपल्याला काढलं पाहिजे, एकोणीसशे शंभरचे किती टक्के आहे, एकोणीस गुणिले एकोणीस भागिले शंभर गुणिले शंभर, शून्याला शून्य गेलं शून्याला शून्य गेलं म्हणजेच एकोणीस टक्के आहे. एकोणीसशे शंभरचं एकोणीस टक्के आहे म्हणून एकोणीस टक्के घट झालेली आहे, म्हणजेच ऑप्शन बी आपलं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, काय उत्तर आलेलं आहे ऑप्शन बी. हे सोडा. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, खुर्चीला टेबल म्हटले, टेबलाला पेन म्हटले, पेनाला वही म्हटले, वहीला पुस्तक म्हटले, तर बसण्यासाठी कशाचा वापर कराल? मित्रांनो आपण कशावर बसतो, खुर्चीवर बसतो, आणि खुर्चीला काय म्हटलेलं आहे, टेबल म्हटलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी आपण टेबलावर म्हणजे या ठिकाणी आपण टेबलावर बसणार आहोत, म्हणजेच ऑप्शन बी आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, हौसाबाई सदूच्या सासूबाई आहेत तर सदूची मुलगी हौसाबाईच्या मुलाची कोण? आता मित्रांनो हौसाबाई सदूची सासूबाई आहे म्हणजेच काय आहे, सदूच्या बायकोची आई आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा सदूची मुलगी ही कोण असेल, हौसाबाईची नात असेल, आणि सदूच्या हौसाबाईच्या मुलाची म्हणजेच सदूच्या मेहुण्याची कोण असणार, भाची असणार आहे, म्हणजेच ऑप्शन बी आपलं उत्तर उत्तर असणार आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पन्नास, खाली दिलेल्या अक्षरगटापैकी विसंगत अक्षरगट ओळखा. B E H K G J M P T W Z C H J M O. या ठिकाणी पहा बी डी सोडलं सी सोडलं, ठीक आहे, सी सोडलं डी सोडलं ई आलं, ई नंतर एफ आणि जी सोडलं एच आलं, एच नंतर आय आणि जे सोडलं के आलं. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा जी साठी पण जी नंतर एच आणि आय सोडलं जे, के आणि के आणि एल सोडलं एम, एन आणि ओ सोडलं पी. ठीक आहे, हे दोन्ही एकसारखे आहेत. मग या ठिकाणी फक्त संदर्भ लावायचा आहे की काय आहे, एक अक्षर त्याच्यानंतर दोन अक्षर सोडली आणि त्याच्यानंतर पुढचं अक्षर. ठीक आहे, याप्रमाणे घ्यायचं आहे. मग या ठिकाणी टी नंतर दोन अक्षर सोडली, यू आणि व्ही सोडलं डब्ल्यू येतं, बरोबर. डब्ल्यू नंतर दोन अक्षर सोडली, एक्स वाय सोडलं झेड आलं, झेड नंतर दोन अक्षर सोडली, ए आणि बी सोडलं सी आलं. ठीक आहे, म्हणजे हे देखील बरोबर आहे. मग हे तिन्ही एका गटातील आहेत, म्हणजेच ऑप्शन डी एका गटातील नसेल. मग या ठिकाणी काय होतंय, एच नंतर आय सोडलं की लगेच जे येतं. ठीक आहे, जे नंतर के आणि एल सोडलं की एम येतं आणि एम नंतर एन सोडलं की होतं ओ येतं. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी दोन अक्षर सोडले आहेत, परंतु ऑप्शन डी मध्ये एक अक्षर सोडून क्रम लिहिलेला आहे, म्हणजे ऑप्शन डी हा विसंगत आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. जर तुम्हाला व्हिडिओ आणि माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले काही अभिप्राय असतील तर आम्हाला कमेंटद्वारे कळवा. त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुरू असलेल्या क्विजमध्ये सहभागी होण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून येणाऱ्या परीक्षांसाठी तयारी करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवर अपलोड करण्यात आलेली व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.